Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
चरण सुपलान धासवीस आणान काय नो आणान त्याने टाकून पिकं उलटी राहणं खराब झाली.
हां.
जे औषधं वापरल्यापासून पिकं चांगली, पिकाची चांगली सुधारणा होती.
होय.
कांद्याची पात एकच नंबर आहे, कमरेलाच लागते. नांगरायचं एकदा ना पुन्हा खत टाकलं तर टाकलं, नाही तर त्याच्यावरच भागवायचो, तरी त्यात उत्पन्न काही एवढं निघत नव्हतं.
हां.
कष्ट कमी या, त्या ड्रीपमधनं सोडलं तरी चालतं या.
चालतंय.
मी दिलीप तावरे, अ, योगेश्वर एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण आज अ, सोनवडी सुपे या गावात आलो आहे. तरी आपण या मिरची प्लॉटसाठी आणि कांदा, मिरची आणि कांदा हा मिक्स प्लॉट आहे, तर अ, त्याच्यासाठी आपण मार्गदर्शन केले. तर आपण त्या शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊ की बाबा त्यांनी अ, वापरले रामा ॲग्रोटेकचे सगळी जैविक खते वापरल्यात, त्यांना कसा रिझल्ट काय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ओंकार सखाराम मोरे, राहणार सोनवडी सुपे. हे आमचे मोठे चुलते लक्ष्मण रामभाऊ मोरे, हे आमचा बारका भाऊ शुभम सखाराम मोरे. आम्ही मिरची आणि कांदा या पिकासाठी घटमुट नीम आणि निमकरंज रामागोल्डची औषधे वापरतोय गेली एक वर्षापासून. ऊसासाठी आहेत, मक्यासाठी वापरतोय.
हं.
परत एवढा रिझल्ट एक नंबर आला आहे आम्ही आम्हाला की याचा कसल्याही प्रकारचे रासायनिक खते वगैरे काही टाकलेले नाहीत, फक्त शेणखत वापरतोय आम्ही अजूनपर्यंत.
हां. तुम्हाला काय वाटतं म्हणजे अ, आजोबा, म्हणजे हे औषधं वगैरे आता तुम्ही आम्ही देतोय तुम्हाला, वापरतो.
नाही नाही, हे औषधं वापरल्यापासून पिकं चांगली दिसतात मला. हे औषधं वापरल्यापासून रिझल्ट पिकाचा चांगला आला या, तर त्याच्याबद्दल काही शंका नाही.
हां.
आम्ही ती वरखतं काय वापरलीच नाही, नुसतं शेणखत टाकतोय आणि मग आता हे रामा गोल्डची औषधं वापरतोय.
हां. होय. आता तुमच्या काळामध्ये पहिली रासायनिक शेती केली जायची, बाकीचे काही गोण्याचे.
लय टाकायचो पहिले आम्ही, लय युरिया आणि मिक्सर सुपलान धासवीस आणान काय नो आणान त्याने टाकून पिकं उलटी राहणं खराब झाली.
हां.
तरी हे रामा गोल्डची औषधं वापरल्यापासून पिकं चांगली, पिकाची चांगली सुधारणा होती.
होय. तुम्हाला तुमची ही पिकं येते त्याच्यात काय काय म्हणजे तुमच्या काळात जी पिकं होती ना, आताच्या काळात पिकं आहेत त्याच्यात काय बदल वाटतो कोथमीर आता?
हां, आता त्याच्यात बदल म्हणजे पहिले आम्ही पिकं मिरची करायचो, कांदा पण एवढी वाढत नव्हती आणि एवढी तेजदार येत नव्हती. तर आता ते वापरल्यापासून पिकं बी तेजदार, पिकाची स्मरणशक्ती चांगली आहे म्हणजे वाढली. पिकं मिरचीला मिरची भरपूर लागली, कांदा तर तीन महिन्यात काढाय आला. ही बघा आता कांद्याची पात एकच नंबर आहे, कमरेलाच लागते.
समाधान आहे म्हणजे थोडं आहे. होय.
समाधानी समाधानी.
तुम्ही आता तर म्हणजे शेतकऱ्यांना बाबा तुम्ही एज्युकेटेड आहेत, म्हणजे तुमचं काय एज्युकेशन झालं काय आता?
माझं बी कॉम झालं आहे.
होय. मग शेतीविषयी कसं वाटतं तुम्हाला काय?
हां,
म्हणजे शेती organic असावी का रासायनिक?
शेतीत बरं वाटतंय.
organic शेती चांगली, नोकरीपेक्षा तर शेती चांगलीच आहे.
काय काय लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा शेती परवडत नाही किंवा काय नाही, तर त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, डोक्याने शेती जर केली चांगली
नवीन
हं.
चांगली वेळच्या वेळी औषधं वापरली, खतं वापरली तर अत्यंत चांगल्या प्रमाणात शेती परवडते चांगली.
हां. होय ना.
उत्पन्न कमी खर्च जास्त उत्पन्न निघणार रामा ॲग्रोची औषधं आहेत.
हां ना. तुम्ही शेतीचं म्हणजे कसं नियोजन करता, काय म्हणजे टेक्निक काय वापरता?
टेक्निक पहिल्यांदा रानाची मशागत करतो आम्ही, नांगरट करतो, डबल नांगरट करून कल्टिवेटर मारून शेणखत टाकून घेतो.
हां. हां.
एकरी आठ टेलर, म्हणजे कुठलं रान असलं, मिरची असू द्या, मका असू द्या, ऊस असू द्या, शेणखत टाकल्यानंतर ते परत कल्टिवेटर मारा, रोटर मारतो आणि चार फुटी पट्टा काढतो, बेड सरी.
हं. हां. हं. ओके.
हां, त्यावर ड्रीप हातरून कांदा मिरचीची लागण त्यावर करतो.
ओके. रासायनिक आणि जैविक <clears throat> तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय फरक जाणवतो?
हां, रासायनिक खतापेक्षा जैविक खताचा अत्यंत चांगला रिझल्ट आहे. आणि ते रासायनिक खत म्हणजे तात्पुरती बाबा तेवढ्या पिकापुरती पिकापुरती काम करतात रासायनिक खत.
हां. हां.
तीन महिन्याचे एक असले तेवढे मका असू द्या.
कसं?
तर तुम्ही गेल्या वर्षी बी मिरची केली ती, तर ती रासायनिक पद्धतीने होती.
हो, मिरची केली होती. हा,
तर आज काय परिस्थिती तुम्हाला रासायनिक मध्ये आणि जैविक मध्ये, रामा ॲग्रोटेकच्या जैविक खतात आणि तुम्ही गेल्या वर्षी वापरलेल्या रासायनिक खतात काय फरक काय जाणवतोय तुम्हाला?
असली. हा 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 गेल्या वर्षी रासायनिक खत आम्ही वापरलेली, मिक्सर टाकलं होतं, तरी सुद्धा एवढा मिरचीला तेज नव्हतं आणि एवढं उत्पन्न काय मागच्या वर्षी निघालं नव्हतं.
हा, एवढं माल निघत नव्हतं, उत्पन्न निघत नव्हतं थोडक्यात.
हा, एवढा माल नव्हता निघत, नव्हता माल निघत. हा,
अं, तर बरं कसं झालं, आता तुम्ही उसाला वापरलं तर मिरचीसाठी आम्ही तुम्हाला वापरा म्हणलं का तुम्ही म्हणला बाबा द्या आम्हाला?
हो, ऊस वापरले. हो, आम्हीच सांगितलं की आम्हाला मिरचीसाठी तुम्ही सल्ला द्या, तुमची खतं आम्ही वापरतो, आम्हाला रिझल्ट चांगला आहे.
म्हणजे आज रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट बघून लोकांनी की मागाय भरपूर सुरुवात केली की आम्ही लोकांच्याकडे या म्हणत नाही, लोकांची बऱ्याच प्रकारे मागणी की मग तुम्ही
हा, बरोबर आहे. हो, हा,
मागणी
आम्हाला रामा ॲग्रोटेक नैसर्गिक खते द्या, कारण रिझल्ट आज तुम्हाला रिझल्ट काय गेल्या वर्षी मिरचीत आणि ह्या मिरचीत फरक जाणवतोय.
हो, बरोबर आहे, चांगला आहे. हो, रिझल्ट एक नंबर आहे, जबरदस्त रिझल्ट आहे.
हा
आणि आम्ही राहायला सांगवीला आहे, शेती आमची सोनवडीत आहे. एक तीस
हा,
तिथनं येऊन जाऊन करते.
किलोमीटरचं अंतर येऊन जाऊन आम्ही इथून शेती शेती करतो आम्ही.
नाही नाही. कसं आहे, आवड असली ना सर, आवड पाहिजे फक्त.
हा, आणि सांगवीतल्या लोकांना बऱ्याच लोकांना सांगितलं की रामा ॲग्रोची खतं तुम्ही वापरून बघा, रिझल्ट सांगितलं आम्ही सांगवीतले.
हं. बरोबर आहे. आजोबा, आता जी तरुण पिढी तरुण पिढी जी शेतीत उतरली, बाबा त्यांनी म्हणजे कशा प्रकारे शेती केली पाहिजे? तुमच्या काळात कशी शेती केली जायची ना आता कशी?
आम्ही साध्या सोप्या पा जुना मार्ग होता, नांगरायचं एकदा ना पुन्हा खत टाकलं तर टाकलं, नाही तर त्याच्यावरच भागवायचो, तरी त्यात उत्पन्न काही एवढं निघत नव्हतं.
हां.
पण आता हे तुमचे औषधं वापरल्यामुळं, खाद्य वापरल्यामुळं पिकाचं उत्पन्न चांगलं निघतंय.
हां ना. आता आपण कसं आहे, ड्रम वगैरे किंवा केंडातनं देतो. आता पण तुम्ही जर काय खतं वगैरे आणले तर पहिली लोक म्हणजे हे करायला लोक लागायची, काढायला म्हणा किंवा मग हा.
ईस काढायची, हा खतं टाकायचं आम्ही ह्या ऊसात टाकलंय आता, तर हाताने हे काताडं गेलं भावाट्याचं, पण टाकलंच त्याच्यात तरी.
हां. हां ना. हां ना. पण आता डायरेक्ट ड्रिपद्वारे किंवा दोघं जण म्हणलं तरी आरामात करू शकतो आता.
टाकू शकतो, बरोबर आहे.
चांगलं आहे आताच पीक चांगलं या, खाया कष्ट कमी या, त्या ड्रीपमधनं सोडलं तरी चालतं या.
चालतंय विषय हां.
तुम्ही आम्हाला वेळ दिला Rama Agrotechला, त्यामुळे तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.